नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, GR आलेला आहे आणि फॉर्म भरण्याची आता ही अंतिम संधी असणार आहे. आता नाही तर कधीच फॉर्म भरता येणार नाही. आणि मित्रांनो, GR नेमका काय आहे आणि त्यामध्ये फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेसाठीची अंतिम संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा GR आहे आणि हा GR कालच पब्लिश झालेला आहे 2 सप्टेंबर 2024 ला. त्यानंतर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पुढे बघूया आपण. सगळ्या GR आपण बघणार नाही, आपल्यासाठी ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत त्याच आपण यामधून बघणार आहोत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा व्हावी यासाठी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे आणि त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की शासन निर्णय 3 जुलै 2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता 31/8/2024 म्हणजे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2007 पासून दरमहा 1500 आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 31 ऑगस्ट 2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अगोदरचे जेवढे काही GR निघालेले आहेत तर त्या GR मध्ये 31 ऑगस्ट 2024 पर्यंतच लाभार्थी महिलांना या योजनेसाठी अर्ज करता येईल असं म्हटलेलं होतं. म्हणजे 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख होती. आणि पुढे बघा, मानधनाबाबत काय म्हटलेलं आहे की ज्या महिलांनी 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे अशा महिला भगिनींना 1 जुलै पासून ते ऑगस्ट पर्यंत म्हणजे या जुलै आणि ऑगस्ट या प्रत्येक महिन्याचे 1500-1500 रुपये असे 3000 रुपये देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत अनेक महिला भगिनींचे फॉर्म भरणे झालेले नाही, तर याचा विचार करून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने फॉर्म भरण्याची परत संधी दिलेली आहे आणि ती डेट पुढे बघूया आपण. बघा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येईल.
तर अशा प्रकारे मित्रांनो सप्टेंबर पूर्ण महिना आपल्याला फॉर्म भरता येणार आहे, परंतु सप्टेंबर संपल्यानंतर आपल्याला या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. अशा प्रकारची डेट वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे सप्टेंबरच्या 30 तारखेपर्यंत आपण फॉर्म भरून घेणे आवश्यक आहे, तरच आपल्याला या संधीचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर 31 ऑगस्ट नंतर ज्या महिला भगिनी फॉर्म भरणार आहे तर त्यांना फक्त सप्टेंबरचेच 1500 रुपये मिळणार आहे, त्यांना जुलै ऑगस्टचे पैसे मिळणार नाही, असं या GR मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारचे ही महत्त्वाची अपडेट आणि GR या योजनेसाठीचा होता. तर ज्या महिला भगिनीचे अजूनपर्यंत फॉर्म भरणे राहून गेलेले असेल त्यांनी तात्काळ फॉर्म भरावे, म्हणजे त्यांना या योजनेचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.